हम्म, यो खांब या बाळूमामानं स्वर्गातनं आणलाय. ज्या कोणा माझ्या भक्तांना भूतबाधा पिशाच्च बाधा होईल त्यांची बाधा या खांबाला स्पर्श केल्यानंतर निघून जाईल. हा खांब त्यांचं रक्षण करील. लक्षात ठेवा, दोनच खांब आहेत. एक खांब स्वर्गात आहे तर दुसरा खांब या बाळूमामाने या मेतक्यामध्ये रावलेला आहे. आणा तिला आतमध्ये.
सोडा, सोडा, सोडा,
सोड,
सोड मला. अरे
सोड माझ्या झाडाला.
त्या झाडाला सोडत नाही.
सोड, सोड म्हणतो ना, सोड,
तू कोण आहे? त्या झाडाला सोडत नाही. तू कोण आहे?
सोड माझ्या झाडाला. सोड, सोड माझ्या झाडाला.
सोडत नाही.
सोड. बाळूमामाची आज्ञा मोडतोस. सोड, सोड माझ्या झाडाला. सोड, सोड माझ्या झाडाला, सोड.
नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. मामा, मामा, तुम्ही मला वाचवलं, तुम्ही मला वाचवलं. तुमचे कर्ज कसं फेडू मामा?
शांत हो पोरी, शांत हो. इथून पुढे आयुष्यात तुला कोणत्याही पिशाचं कोणतंही भूत त्रास देणार नाही. लक्षात ठेवा, माझे जे कोणी भक्तगण आहेत इथं आले तर चंद्र सूर्य असेपर्यंत ह्यो बाळू धनगर त्यांचं रक्षण करील.